Hello dear students and parents, myself Professor Mangesh Nikam. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेण्यात आलेला 10वी बोर्ड परीक्षेचा रिझल्ट हा आज सोमवार दिनांक 27 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येणार आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर विद्यार्थ्यांना आपल्या बोर्ड परीक्षेचा रिझल्ट बघता येणार आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण अशा विविध 9 विभागीय मंडळातर्फे 10वीची लेखी परीक्षा दिनांक 1 मार्च ते 26 मार्च या कालावधीमध्ये घेण्यात आलेली होती. सर्व विद्यार्थ्यांचा बोर्ड परीक्षा रिझल्ट हा आज दिनांक 27 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी आपला बोर्ड परीक्षा रिझल्ट तपासण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करावयाचे आहेत व आपला बोर्ड परीक्षा रिझल्ट तपासावायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षा रिझल्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सो विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शनासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे व इतरही विद्यार्थी मित्रांना लिंक शेअर करावी. Thank you and all the best.